हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्यासमोर आता सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. उत्तर रात्री दोन वाजून पंधरा मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढा नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो किंस्तुघ्न करण आहे. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटानंतर बवकरणाला आणि उत्तर रात्री दोन वाजून पंधरा मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र देखील मकर राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना या साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया जवळच्या ज्योतिषाकडे जावे. आपल्या जन्मकुंडलीमधील शनी ग्रहाची पोझिशन तपासून घ्यावी. जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर शनीचा या साडेसातीचा त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला धार्मिक सेवा शनिदेवतेची करावी लागणार आणि शुभ स्थितीत असेल तर मग काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबरपासून, शुक्र ग्रह चौदा डिसेंबरपासून आणि बुध ग्रह तीन जानेवारीपासून अस्तंगत झालेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा सध्या अकरा नोव्हेंबरपासून वक्री झालेला आहे. मित्रांनो, तर हे चारही ग्रह आपल्याला काय फळ देतील जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर ज्योतिषी हे आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे इंदू वासरे उत्तराषाढ नक्षत्रे वज्रयोगे किंस्तुग्न करणे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये जाणून घेऊया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस वीस चोवीस पंचवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दिनांक तीन पाच सहा सात आठ दहा बारा आणि तेरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस वीस पंचवीस एकोणतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि सहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस तेवीस पंचवीस अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारी दिनांक एक सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस पंचवीस सव्वीस फेब्रुवारी दिनांक सहा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस चोवीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस फेब्रुवारी दिनांक सहा सात आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत मृत्यू योग आहे. हा मृत्यूयोग अशुभ योग आहे, पण जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागणार आणि पंचांग बदल की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो, पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता कमी होत नाही. ती कराय कमी करायची असेल तर आपल्याला जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो मृत अमृत योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असून आपण याचा अनुभव घेऊ शकता मित्रांनो. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले शी संबंधित असलेले नातेमध्ये कोणी आपल्याला सोडून निघून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे किंवा पिंडदान रहितही आपण करू शकता. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपले पितृकार्य, पितृकर्म, हे श्राद्ध कर्म आपल्या पितरांपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात आपण शक्यतो रेग्युलर जी कामे तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाचे कामे करू नये, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची आपल्या कामामध्ये शक्यता जास्त असते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.